Swarnabhairav jewellers Karjat, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्णभैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्णभैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्णभैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. आपण चर्चा करतो आज लोकसभेचे निकाल लागलेले. आजच्या आपण साटम आणि लाडांना लोकसभेवर जाण्याची संधी होती, मात्र त्यांनी नाकारली आहे. तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 48 जागा आहेत आणि 48 जागापैकी लंकेसुद्धा आमदारांचे खासदार असे महाराष्ट्रामध्ये 3 ते 4 जे आहेत, वर्ध्यामधून आपण अमरावती बघितलं तिथेसुद्धा जे आमदार होते ते सुद्धा आता संसदेमध्ये जातात. त्यामुळे आपण जर बघितलं तर 3 ते 4 जे आमदार आहेत ते आता खासदार होत आहेत. मात्र माजी आमदार सुरेश लाडांना सुद्धा लोकसभेवर जाण्याची संधी होती, त्यांनी ज्यावेळेला नाकारली. मावळ मतदारसंघ ज्यावेळेला वेगळा झाला त्यावेळेला सुरेश लाडांची नावाची चर्चा होती, मात्र त्यांनी ती नाकारली. कारण असं त्यावेळेला मावळ मतदारसंघामध्ये सक्षम कमीच उमेदवार कधीच राष्ट्रवादीला मिळाला नाही. कधी राहुल नार्वेकर, आझम पानसरे, कधी पार्थ पवार असे राष्ट्रवादीची नावं नेहमीच असली आणि मात्र ती सक्षम नव्हती. आणि त्यामुळे अजित पवारांनी सुद्धा सुरेश लाडांच्या नावाची त्यावेळेला की आमच्याकडे सुरेश लाड सारखा सक्षम माणूस आहे, त्यांनी पत्रकार परिषद सांगितली. ज्यावेळी पत्रकारांनी विचारलं की मावळ मतदारसंघात तुमच्याकडे सक्षम उमेदवार नाही, त्यावेळेला अजित पवारांनी उपमुख्यमंत्री असताना की सुरेश लाडांकडे सारखा आमच्याकडे सक्षम माणूस आहे, त्यामुळे मात्र सुरेश लाडांनी दिल्लीत कधीच जायचं टाळलं. मात्र आज ते माजी आमदार बसलेले आहेत. मुळामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सुरेश लाडांना खूप संधी होती संसदेत जाण्याची, मात्र त्यांनी संधी नाकारली. आणि त्याच्यानंतर आपण जर बघितलं की अनेक लोक जे आमदारांचे संसदेत जातात, पण सुरेश लाडांना दिल्लीत फार कर्जतमध्ये त्यांचं फार मन रमलेलं दिसतंय, त्यामुळे ते कदाचित दिल्लीला जायचं त्यांनी टाळलं असावं. दुसरे जे आहेत साटम माजी आमदार, यांनासुद्धा पक्षप्रवेश सोडताना त्यावेळेला तुम्हाला जिल्हा प्रमुख करू आणि खासदारकीचं तिकीट देऊ त्यावेळेला आश्वासन ज्यावेळेला शिवसेनेत देण्यात आलं होतं त्यावेळेस त्यांनीसुद्धा ती संधी होती, त्यांनीसुद्धा ती संधी नाकारली. काय गजानन बाबरांच्या आधीसुद्धा त्यांना विचारण्यात आले होते की साटम तुम्ही, मात्र त्यांना कर्जतमध्येच फारसं रमताना दिसलं, त्यामुळे त्यांनीसुद्धा ती संधी नाकारली. नंतर गजानन बाबरांच्या नंतर त्यांचं तिकीट कापल्यानंतर त्यांनासुद्धा साटमांना विचारलं की तुम्हाला पक्ष सोडत असताना तुम्हाला मावळ मतदारसंघाचं तिकीट देऊ बारणेंच्या ऐवजी, त्यावेळेला त्यांनी सुद्धा संधी नाकारली. आपण आमदारकीच बरं आहे असं म्हणत त्यांनी ती संधीसुद्धा नाकारली. कारण त्यावेळी गजानन बाबर खासदार असताना त्यांच्याबद्दलचा जो 10% निधी जो आहे 10% द्या, पैसे घेऊन जा असा प्रकारचा तो प्रचार मोठ्या प्रमाणात झाला होता. कुठलंही काम घ्या, 10% द्या पहिले आणि मग पत्र घेऊन जा, अशा प्रकारे गजानन बाबरांची प्रतिमा होती आणि त्यामुळे गजानन बाबर हे फारसे कधी दिसतही नव्हते. अशा वेळेला देवेंद्र साटमांचं नाव चर्चेत होतं, मात्र त्यावेळेला साटमांनी मला दिल्लीपेक्षा कर्जत माझं बरं आहे असं म्हणत त्यांनी सुद्धा संधी नाकारली. सांगायचं तात्पर्य काय की माजी आमदार सुरेश लाड असतील, माजी आमदार साटम असतील, यांना दिल्लीत जाण्याची संधी होती, मात्र संधी त्यांनी नाकारली. आज ते दोन्ही माजी आमदार म्हणून ते आहेत, त्यामुळे त्यांनी जर त्यावेळेला जर राजकीय एक दाखवत जर भविष्यामध्ये ते आज आमदार ऐवजी खासदार आपल्याला संसदेत दिसले होते, मात्र दिल्लीत लोकांना जाण्यास फारसा रस काही नसतो. अशाच प्रकारे विलासराव पण म्हणाले माझं काही मन काय दिल्लीत लागत नाही, त्यामुळे दिल्लीतले लोक बरेचसे पुन्हा एकदा महाराष्ट्रात येताना दिसून येत आहेत. अशाच प्रकारे सुरेश लाडांनी आणि साटमांनी त्या काळामध्ये जर दिल्लीत जाण्याचा निर्णय घेतला असता तर आज ही दोघांवर वेळ आली नसती, हे मात्र सांगायला मी विसरलो नाही. धन्यवाद.